अरे तुम्हाला दिवसभराची मस्ती, मी काम करायला बसतो तेव्हा पूर्ण दिवसभराची मस्ती बरोबर जेव्हा मी असं काम करायला बसतो ना तेव्हा दोघींना करायची. अरे हे काय पुढं काढलेस तू? सोड दे, सोड एसी लॉक काढ दे. बोलायला तुला फक्त नाव बरोबर टाकले का बघ, मराठीत चेक कर बघ त्यासाठी.
मी याला मारू कुकू.
अरे तुम्हाला आताच का करायचे असते यार मस्ती?
आणि माझा पाय बघ.
मग उचल तो पाय, जा सरळ. नाव टाकायचं दहा मिनिटाचं काम आहे फक्त, दोन मिनिटाचं काम. बरोबर याच टाइम तिला मस्ती करायला यायचं, हिला प्रेम करायला यायचं. चला भूक लागली ना तुम्हाला? चल चिकन कुठं आहे घरी?
तिखट नको.
अच्छा तिखट नको, माझा तिखटच आहे बेटा, मग काय साखर टाकू त्याला? हा मटकीच्या वस्तू साखर टाकू. फूड अँड सेफ्टी डिपार्टमेंट वाले येऊन मारतील आपल्याला की हे काय करताय, मटकीच्या उसळीत साखर टाकून खात आहे. तुला तुला पटके देतील तुला. आता काय?
कमी घे म्हणजे कमी तिखट लागेल.
अरे पूजा एकदम कमी घेतली मी उसळ, म्हणजे जास्त भात घेतला आणि थोडीशी मटकी आहे बेटा.
तिला पुढे बसव पहिला, ती जेवायला पुढे बोल.
ये बेटा इकडे इकडे घे, पट्टी घे, पट्टी घे लवकर, ती पटरी घे, पटरी घे, ट्रेनची पटरी घे.
चमचा आणते ना मी.
तुला तिखट लागला ना तर मग तू सरळ बोल, नको बोलू.
नीट ब- ए एक मिनिट, नीट बस लवकर, नीट बस, पुढे सरा.
जर तिखट लागला ना मला सांग, मी चेंज कर.
काही तिखट बिखट नाही, सगळं खाते ती.
बेटा आपण खाऊन खाली जाऊया सर. एवढूसाच आता भात राहिला आहे, खायचं आहे आपल्याला. बघा तिथे.
म्हटलं हप्त्याभराचं लसूणचं तर टेन्शन नाही
हम्म तू एकदाच तरी जेवून घे बेटा. आणि हे एवढं लांब का हात जायला लागतोय?
बेटा.
हे घ्या कर. हा असंच करता करता आ कर, आ आ करून रड, आ असं नको रडू, आ कर, आ आ हा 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 असं रड, आ
ए
हा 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 कर, हा आ कर. थोडूसा आता भात बाकी आहे आणि यासोबत जेवण संपला.
लस्सी बनवून देऊ का?
मला वाव का नाही बोल, मी नाही का बोलू, तू जर माझ्याकडे प्लीज.
हो. हा देऊ का?
आता ह्याच्यामध्ये टी शर्ट वर करायची काय करू बघ, ही मस्ती बघ परत बेटा, बघ बघ बरोबर. मी कामात आता एका हातात <laughs> पूजा गुदगुली. शिट, लॅपटॉपवर पाय पडला माझ्या लॅपटॉपला.
मी एक बोलू का? ऐक, तुझ्या एका हातात मोबाईल होता, एका हातात डिश होता आणि एक हात उष्टा होता, त्याच्यामुळे तू काहीच करू शकत नव्हतास.
हम्म अरे पण चाहते हो क्या कहना.
चाहते हैं हम कि कुछ भी तुम कर नहीं सकते.
नाही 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 नाही, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. थांब थांब थांब, अरे यार एक सेकंड, लेकिन एक सेकंड पळून गेली, दरवाजा बंद केला. बेटा तू कशाला घाबरते? तुला थोडी मी काय करणार आहे. जो घाबरून जाईल त्याचा काहीच शिकार करायचा, राईट? लढायचं तर त्याच्यासोबत ज्याला हिंमत आहे, समोरासमोर उभा राहा राहण्याची, आहे की नाही? ती येईल पाठून मला समोर, लकीली मला समोरच्या आरशातून दिसते ती आली गेली तर पाठून. त्या बघ, थांब जरा पूजा, थांब पूजा, थांब पूजा, माझा हात हात करा पूजा, फोन पण पकडलाय. एक सेकंड पूजा, एक सेकंड. हात खरकट आहे, हात खरकट आहे, हात खरकट आहे तुझं. बेटा मम्माला, बेटा पोलिसांना फोन लाव लवकर लवकर, पोलिसांना फोन लाव बेटा, पोलिसांना लवकर या बोल बेटा मम्माला वर.
चला मी हर्षसाठी दही बनवते. दही बनवते नाही, लस्सी बनवते.
त्यासोबत जेवण पण करून झालंय बुग्गूचं, आपण हात माझा पण धुतलाय आणि बुग्गुडीचं तोंड पण क्लीन केलंय आणि मस्ती पण झाली I think so. म्हणून आता मॅमनी बनवायला घेतली लस्सी. झालं पण पण मी काय बोलतो, आपण ह्याच्यामध्ये फ्रूट वीट टाकून पण करू शकतो ना, स्ट्रॉबेरी वगैरे टाकून. मी एक काम करतो फ्रेंड्स, पटकन आहे ना ते पिण्याच्या अगोदर वेट चेक करून घेऊ आजचं, नाही तर ते वाढलेलं असणार. पडदे लावून टाकू, कारण की टी शर्ट आणि पॅन्ट काढून हाफ पॅन्ट घालतो आणि मग चेक करतो. होय, घडी पॅन्ट टी शर्ट तिन्ही काढून ठेवलंय. Let's check. हा तुझंच असतं, मी करून झाल्यावरती करा. छान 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 सर का. एकदा एकदा फ्रेंड्स विदाऊट फोन हातात पकडता चेक करून येऊ, तरी पण तेवढंच आहे seventy one point thirty five. तर आजचं वेट चेक केला पण seventy one point thirty five आणि आज जेवलो मी चार ते पाचच्या मध्ये. या व्यक्तीचं जेवण बघा, दुपारी पण तेच, आता पण तेच खाते ती.
मला आवडतं, मला आवडतं.
भात चपाती ऐवजी ती फक्त भाजी खाण्यात बिलीव्ह करते आणि त्यासोबत दही खाते ती आणि फ्रुट्स वगैरे खाते ती. कधीतरी पिझ्झा बी किंवा काहीतरी खाते बिचारी, नाही तर ए बुगू खूप वेळा सांगितले बेटा, हाताला घेऊन मस्ती नको करत जाऊ जेव्हा हातात काय असेल ते. Let's enjoy lassi. घे थोडीशी पी.
मला उसळ वगैरे असेल तर मला जास्त आवडते.
हम्म?
अशी उसळ विसळ असेल तर मला आवडते. आता तुला मटकी फक्त मग मटकी फक्त तुला अशीच दिली होती खायला तर कशी लागली होती?
हा, मला थंड लावलंय. छान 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 होती, छान होती.
मस्त लागतं.
कडकी आहे पण खमकी आहे. हे घे. तू पितीये की नाही? मला प्यायचं आहे. टाइमपास नको बेटा.
ते सांग ना बरोबर आहे का गोड बरोबर आहे का सांग ना, नंतर साखर.
ती पितीये का बेटा? मी उष्ट करेल नाही तर. मस्त आहे, जबरदस्त जबरदस्त.
आले माझी बाव्या, काय करते?
तिने नवीन डॉगी घेतलाय काल.
बापरे, डॉगी घेतलाय? दाखव. जेवली? हा बेटा.
तुमचं जेवण झालं का?
हो बेटा. हे काय घेतलंय?
Mama kapla, kapla,
काय मम्मीने घेतलं? काय घेतलं?
kapla, kapla, kapla.
पसारा कापलंय?
Ana.
झाडं लावायला
अच्छा.
Nati, nati.
काय? हम्म.
लस्सी बनवली होती मम्मी.
अच्छा, केस कापले?
Hana.
हो.
Nai. Baba, baba.
ABCD काढायला शिकव.
हो, करते ती.
थोडं थोडं.
संध्याकाळचं बसतो, पूजा बसते, कधी मी बसतो अभ्यास घेऊन, अभ्यास घ्यायला.
अच्छा अच्छा.
हा, तेव्हा ते अभ्यास करते.
वन टू थ्री. भाव्या, मी बघ अशी बोल बोलते. बघ भाव्या.
बघू, बाय कर आजीला. Welcome बेटा. बट हे मम्मीची आयडिया आपल्याला कमेंट्समधून भेटले. फ्रेंड्सला thank you बोल हे सांगितल्याबद्दल. फ्रेंड्स बघा, ह्यांनी किती किती छान फरक पडलाय बघा. थोडूसच बाकी आहे. एवढूशा घेतला, एवढूशच आहे, एवढूसच आहे. तिकडचं पण दाखव, तिकडचं पण दाखव. भेटूया उद्या.
Good morning, welcome. So chicken घ्यायला मी आले होते. चिकन सो घेतलंय, बारीक होते, कट होते. चिकन घेऊन मग जाऊ घरी. तोपर्यंत ते दोघं पण झोपलेले. सो चिकन वगैरे सगळं घेतलंय. इथे चिकन आहे आणि इकडे गव्हाचं पीठ सुद्धा घेतलंय. दोन्ही हातामध्ये पिशव्या होत्या, त्याच्यामुळे मला मग शूट करता नाही आलं. सो लिफ्टमध्ये आले तर घरी जाऊन पटापट चिकन बनवून टाकू, ते दोघं उठायच्या अगोदर. वाटप वगैरे सगळं रेडी आहे, फक्त फोडणीला वगैरे आणि वॉश करायचा मेन इम्पॉर्टंट.
घरी आल्यानंतर भाव्या उठली होती. तर भाव्या उठल्यानंतर तिला पटकन नाश्ता करण्यासाठी तिला काय बनवून दिलाय? डोसा. तर असा काही बुग्गूला मी डोसा बनवून दिलाय. काय हवंय?
हॅपी.
हॅपी हवंय.
हट्टा हे.
तर तिथे असं नर्सरीचे राईम्स लावून दिलेत, तर ती ते बघते आणि त्याच्याबरोबर काय एन्जॉय करते? डोसा. बेटा चटणी तू खात पण नाही म्हणून दिलेच नाही मी चटणी. ठीक आहे, बनवते मी आणि देते तुला. ओके ठीक आहे, तोपर्यंत तू डोसा खा, तोपर्यंत मी चटणी बनवते. डन. तर ती डोसा तोपर्यंत खाईल, आपण इकडे तोपर्यंत हे साफ करून घेऊ आणि हे सगळं ठेवून देऊ, because ह्याचं काम झालेलं आहे. तर हे सगळं आवरून घेऊन मग ते साफ करायला घेऊ. त्याचबरोबर एक गोष्ट विसरली मी त्या दिवशी, आम्ही कालच, काल का परवा, हा परवा रिलायन्स स्मार्टमध्ये गेलो, रिलायन्स मा हा रिलायन्स स्मार्टमध्ये गेलो होतो. तर तिथे विनेगरची हर्षने बॉटल दाखवली, तेव्हा माझ्या लक्षातच नाही आलं की विनेगर आमच्या घरात संपलंय. आता असं वाटतं की ते घेतलं पाहिजे होतं. ठीक आहे, नेक्स्ट टाइम जाईन तेव्हा घेईन ते, कारण का चिकन धुताना मला विनेगर हे लागतंच लागतंच.
लेग पीस माझ्यासाठी आहे.
चिकन महाग झालंय, दोनशे साठ रुपये किलो.
तेवढंच तर रोज ना.
एकशे ऐंशी, एकशे नव्वद ला होतं.
आता ते विंटर सीझन आहे म्हणून असेल तर. सकाळीच वेट चेक करून बघू. Seventy point eighty. सकाळी चेक केलं तर आता झालं सेवन्टी पॉईंट एटी, सत्तर किलो.
मग किती असतं?
किती असतं म्हणजे? हे काय प्रश्न आहे?
माझं किती वाढलंय?
तुझं कमी झालंय. तू पण करतेस की काय वन मील वन डे?
हट, तुझ्या समोर मी रगडत असते.
मग कसं रगडत असून पण तुझं सा वजन कमी झालंय. ते बघ तिकडे बघ, तिचं वजन किती असणार आहे माहिती आहे? एवढं.
तीन किलो.
हा, तिला विचार बेटा किती वजन आहे?
तुझं वजन किती? तुझं वजन किती आहे?
हा, बोलल्याला.
सूर्यनमस्कार करत बसलो होतो फ्रेंड्स. पूजाने मला देऊन टाकले चिकन आणली, पण यात चिकन पण आहे पूजू.
मग ठीक आहे ना, खा ना.
अरे कशाला बोलवते बेटा, हे पडणार, हे पडणार बेटा. नाही ना बेटा, हे पडण्यावरही गोष्ट आहे, हे नको बोलू, दुसरं बोलव काहीतरी. नको बेटा. पूजा बोल ना यार. पूजा बेटा पडणार आहे.
गरम आहे बुगू, गरम आहे ते.
गरम पण आहे, गरम पण आहे, त्याला थंड होऊ दे. थांब थांब थांब, थंड होऊ दे. मी तुला भरू थोडासा. बघ किती किती दूर निघतोय बघ. पूजा काय जब्बर बनवलेस पूजा तू हे.
तिखट आहे.
खूप मस्त झालंय. नाही तिखट पण आहे थोडंसं, पण त्याच्या आळणी खूप भारी लागते यार, सिरियसली. हे असं थोडंसं असेल ना भातावरती पण मी लावून खाईन. खूप भारी झालं. तिथं बघ काय चालू आहे
नको.
बेटा. आपण ना बटन चालू बंद करायला वेगळ्या गोष्टीसाठी शिकलोय, प्रत्येक ठिकाणी नाही तसं करायचं. ओके, ती कामाची गोष्ट आहे, ते उगाच चटका विटका लागणार. खूप भारी, एक नंबर झालंय. बस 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 बस. लंच टाइम फ्रेंड्स, मस्तपैकी चिकनची भाजी, चिकनची भाजी, चपाती, भाकर, भात, लेग पीस, पीस सगळंच. मुगूचं जेवण झालंय. Let's taste the piece. पण पिळू, इथे पण पिळू, इथे पण पिळू. बुबुनी टेस्ट केला कांदा कसा आहे बेटा?
Done.
वा.
Double, double.
हम्म?
Double, double, double.
शाबास. हा शाबास पूजा, छान झालं.
No, double, double.
शाबाश. ओके शाबास बुबू, छान झालंय.
बरोबर. Hmm, Mama.
हा शाबास पूजा. Welcome बोल, welcome.
Welcome.
बस बेटा,
माझा मोबाईल घेऊनच राहतो.
मला बघून Welcome बोल पूजा.
जा. Welcome.
बस बोलली ती.
पोटा खाणार आहेस का?
नाही नाही नाही, एवढं डेंजर प्रोडक्ट मी नाही खात. <laughs>
जा जा मोबाईल घेऊन ये. हा जा मोबाईल घेऊन ये. काय खाते तू पोटा?
कशासोबत खाते? अरे मला वाटलं असंच हे पण आवडतेस, पण तू तरी नव्हते खात ना पोटा, असंच टेस्ट.
चपाती. नाही, मी खायची पहिल्यापासून खाते मी कलेजी पोटा.
हां मला नाही जात, मला ते सगळे पीस नाही जात. थोडंसं स्ट्रॉंग त्याचा एसेन्स असतो त्यांचा. आता मस्तपैकी भाकर चुरू, चपाती चुरू, मस्तपैकी खाऊन टाकू आणि आपण भेटू आता उद्याच्या ब्लॉगमध्ये फ्रेंड्स. हा ब्लॉग करू इथेच पूर्ण. इतका वेळ दिलात या ब्लॉगसाठी त्यासाठी मनापासून धन्यवाद. Thank you so much for watching. Take care, bye bye.
Bye.
<laughs>